तर आता आपण धाराशिव शहरातील आर पी कॉलेजच्या समोर उभे आहोत. अ, तुम्ही दोन दिवसापूर्वी Dharashiv two point O या फेसबुक पेजवर, इंस्टाग्राम पेजवर एक व्हिडिओ बघितला असेल. त्या व्हिडिओमध्ये धाराशिव शहरातील या रस्त्यावरती दहा शंभर मीटरच्या अंतरावरती तब्बल दहा हजार खड्डे असलेला आपण ड्रोन कॅमेऱ्यातून दाखवलं होतं. शेवटी प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधींना या ठिकाणी त्यांनी पुढाकार घेतलेला आहे आणि या ठिकाणचे खड्डे बुजवण्याचं काम किंवा या ठिकाणची ग्राउंड लेवलिंग करण्याचं काम हे सुरू करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी अ, भाजपचे शहराध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष अमित भैया शिंदे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना विचारूया की नेमकं या कामाचे टप्पे काय असणार आहेत आणि कधीपर्यंत जनतेला दिलासा मिळणार आहे. तर आता आपल्यासोबत भाजपचे शहराध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष धाराशिवचे अमित भैया शिंदे आहेत. आपण त्यांना विचारूया की या रस्त्यावरती नेमकं काय बदल घडणार आहे किंवा या रस्त्यावरती जी परिस्थिती आहे ती केव्हापर्यंत बदलणार.
बार्शी बोरफळ या रस्त्याची तात्पुरत्या स्वरूपाची स्वरूपाची डागडुजीचं काम सध्या सुरू आहे. गेल्या आठवड्यात राणा जगजितसिंह पाटील साहेब यांनी Dharashiv two point टूचं एक व्हिडिओ बघितला सोशल मीडियावरचा व काही पत्रकारांनी देखील ही बातमी छापली होती की शैक्षणिक या एरियाचा भाग आहे, त्या भागामध्ये अतिशय दरवळी रहदारीचा रस्ता आहे, त्या भागामध्ये अतिशय मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत. तर तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांनी गेल्या आठवड्यामध्ये पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्याला तसेच नगरपालिकेच्या अधिकाऱ्याला जाऊन स्थळ पाणी करायला सूचना केली. स्थळ पाणी केले असता आम्हाला पद पदाधिकाऱ्याला ह्या भागातले आम्ही माजी माजी नगरसेवक लोकप्रतिनिधी या भागातल्या लोकांनी पाठपुरावा केला आणि याचा पाठपुरावा करून आम्ही आज पीडब्ल्यू डी लोक च्या अधिकाऱ्यांना या जागेवर स्पॉटला बोलवून घेतलं. काल या ठिकाणी आपण बघत असाल या ठिकाणी मुरुम वगैरे फार मोठ्या प्रमाणात मुरुम वगैरे टाकून घेतलेला आहे. तर त्यांचे एक छोटीशी मशिनरी वगैरे आहे, तर ते मशिनरी वगैरे त्यांनी आज आणली होती, पण शाळा कॉलेजचा एरिया असल्यामुळे ते मशिनरी काम करू शकले नाहीत. मशिनरी आज परत गेलेली आहे. संध्याकाळच्या टायमाला ते मशिनरीनं तात्पुरत्या स्वरूपाचे ते कॅरियर करून सगळे स्वच्छता करून मोठे मोठे दगड काढून तात्पुरत्या स्वरूपाचे तरी डागडुजी होऊन जाईल. आणि येणाऱ्या काळामध्ये याचं टेंडर झालेलं आहे बार्शी बोरफळ रस्त्याचं. हे शहरातून जाणारे काम आहे, जिजाऊ चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक. गुत्तेदार पंधरा ते वीस दिवसामध्ये हे काम चालू करतो असंच गुत्तेदारांना आम्हाला आश्वासित केलेलं आहे. गुत्तेदाराला आम्ही या ठिकाणी बोलवतो. पीडब्ल्यूडीचे अधिकारी होते, नगरपालिकेचे अधिकारी होते, हे सगळे या ठिकाणी आले. या ठिकाणची परिस्थिती बघितली. या ठिकाणचा प्राधान्यक्रम असा आहे की या जोपर्यंत पीडब्ल्यूडीचे लोक ह्या जागेवरचं अतिक्रमण काढत नाहीत, ते अतिक्रमण काढल्यानंतर पोल शिफ्टिंगवाल्याचं वेगळे टेंडर आहे. पोल शिफ्टिंगवाले पोल जोपर्यंत साडेनऊ मीटरच्या बाहेर पोल टाकत नाहीत तोपर्यंत हे काम करणं गुत्तेदाराला अशक्य आहे. तर नागरिकांनी देखील माझी विनंती आहे की हे भाग ह्या भागातले रस्ता हा परत परत सारखा सारखा होणारं काम नाही, फार मोठं काम आहे. आपल्या शहरातून जाणारा अतिशय चांगला रस्ता होऊन जाईल हा. त्या भागातल्या लोकांना माझी विनंती आहे की आपण स्वतःहून आपल्या अतिक्रमित जागा सोडावी, थोडंसं आपापल्या जागेत स्थलांतरित व्हावं आणि पोल शिफ्टिंग करण्याचं काम उद्या उद्यापासून चालू होतंय. उद्यापासून त्यांचे पोल शिफ्टिंग चालू झाल्यानंतर ते पोल शिफ्टिंग होतील. पंधरा ते वीस दिवस पोल शिफ्टिंगला लागतील. पंधरा ते वीस दिवसानंतर कॉन्क्रिटिंगचं काम असेल तर गुत्तेदार असेल ते काम चालू करतील.